चिपळूण शहरात शिक्षणासाठी छात्रावासात राहणाऱ्या nagaland आणि manipur परराज्यातील विद्यार्थिनींनी आज जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांच्या कार्यालयात एक आगळीवेगळी सदिच्छा भेट दिली आहे. या भेटीदरम्यान काही परराज्यातील मुलींनी पोलीस अधिकाऱ्यांसह कर्मचाऱ्यांना देखील राखी बांधून महिलांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं रक्षाबंधनासारखा अनोखा उपक्रम राबवला. शहरातील विविध शैक्षणिक संस्थांमध्ये शिक्षण घेत असलेल्या या विद्यार्थिनींना कोकणातील संस्कृती, सण उत्सव आणि लोकजीवनाबद्दल विशेष आकर्षण आहे. गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर झालेल्या या भेटीमध्ये विद्यार्थिनींनी जिल्हा पोलीस अधीक्षकांना कोकणातील प्रमुख सणाबद्दल आपली भावना व्यक्त केली आहे. त्यानंतर आपल्या मातृभूमीपासून दूर राहून देखील कोकणातील लोकजीवनाशी एकरूप होत असल्याचं दर्शवत त्यांनी गणरायाचं स्तुतिगीत मनापासून गाऊन दाखवलं. या प्रसंगी जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे यांनी विद्यार्थिनींशी मनमोकळ्या गप्पा केल्या. त्यांनी विद्यार्थिनींच्या शिक्षणाविषयी, त्यांच्या राज्यातील संस्कृतीविषयी तसंच कोकणातील त्यांच्या अनुभवांविषयी माहिती जाणून घेतली. कोकणातील लोकांनी दाखवलेलं आदरातिथ्य आणि सुरक्षिततेबद्दल विद्यार्थिनींनी देखील आपला आनंद व्यक्त केलाय.
सोना पावलानी आले बाप्पा, सिंदूर मस्तकी लावून दिला. सोना पावलानी आले बाप्पा, सिंदूर मस्तकी लावून दिला. किती गोड दिसतो माझा बाप्पा, किती गोड दिसतो माझा मोरया, किती गोड दिसतो. तो विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. तो विश्वाचा पालनहारी, किमया तुझी देवा आहे न्यारी. माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. माझा बाप्पा किती गोड दिसतो, माझा मोरया किती गोड दिसतो. Thank you.